आणि हे बांधकाम आपलं ते गुरूचं बांधकाम आहे. हे बघा, तुम्हाला पायटिंग दिसेल आतमध्ये. आपलं पायटिंगचं बांधकाम आहे, वॉर्निश मारायचं आपल्याला बाहेरून. हे बघा, तर इकडे जवळपास कुठच्याच घरला हे असं काय केलं नाही बांधकाम, म्हणजे पायटिंगमध्ये. आता फायनली वरती आलेलो आहे. हे बघा, एक नंबर दिसतंय. आणि ही धरणाचं हे पाणी सोडलेलं आहे नदी या साईडला, वाटतंय तसंच. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आता बरेच दिवस झालेत आपल्या चॅनलवर काय लवकर व्हिडिओ येत नाहीत, कारण की मी पण जरा कामात आहे आणि त्याच्यामुळे मला पण जरा वेळ भेटत नाही व्हिडिओ वगैरे टाकायला आपल्या चॅनलवर. तर आता मी वेळ काढून ही व्हिडिओ बनवतो आहे. आणि आमचं काम कुठपर्यंत आलं आहे, तर मागच्या वेळी मी तुम्हाला दाखवलं होतं की लोड बेरिंगचं आपलं काम चालू होतं आणि आपण लोड बेरिंग टाकण्याच्या प्रोसेसमध्ये होतो. तर आता लोड बेरिंग वगैरे झालेली आहे आणि कशाप्रकारे आम्ही हे सगळं केलं आहे आणि आता काम कितपत आलं आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर आपली लोड बेरिंग वगैरे टाकलेली आहे. हे बघा, तुम्हाला लोड बेरिंग हे नेमकं काय ते दाखवतो. हे आपल्या समोर गॅलरीची पण लोड बेरिंग टाकून झाले. हे बघा, तर आपण खांब उभे करण्यासाठी इथे बार उभे केलेत. 3 खांब आहेत आपले फ्रंटला आणि हे एक स्टेप खाली आहे. फ्रंटचं जे लोड बेरिंग आहे ते एक स्टेप खाली आहे, कारण की समोर आपल्याला छोटी गॅलरी दाखवायची आहे त्याच्यामुळे. आणि हे आपले लोड बेरिंग चारी पूर्ण साईडला फिरलेले आहे पूर्ण घरापर्यंत. जसे आपले दिवाळे येणार आहेत, हे बघा, जसे पार्टिशन पडणार आहेत त्याप्रमाणे आपण लोड बेरिंग टाकून घेतलेले आहे. आणि हे आपलं काल परवापर्यंत हे झालेलं आहे लोड बेरिंगचं काम बऱ्यापैकी. आणि आज आपण लाईनवरती चालवायला सुरुवात केली. तर ही लाईन नॉर्मल नाही आहे, तुम्हाला दाखवतो मी बाहेरून वाटल्यास. हे बघा, तर पहिले ही तुम्ही लाईन बघा, पूर्ण एक वाटली लाईन फिरून घ्यायची आहे. तिथपर्यंत झालं आहे आपलं, ही थोडी राहिले. तर हे एवढं आपण असं करणार आहोत. आणि बाहेर आपण प्लायचा वापर केला होता, बाहेरून तुम्हाला दाखवतो एक सेकंड. हे बघा, तर बाहेरून आपण प्लायचा वापर केला होता आणि आतमध्ये चिरे लावले होते. एवढं काय प्लाय आपण वापरला नाही, कारण की बरं हे वाचला, प्लायचा खर्च वाचला आपला. आपण बाहेरून प्लाय चारी साईडून मारून घेतला आणि आतमध्ये चिऱ्यांचा वापर केला आहे. तुम्हाला चिऱ्या दिसतील तिथे काढून ठेवले. तर आतमधून आपण चिऱ्याच्या माध्यमातून हे ओतलेलं आहे. आणि वरची जी लोड बेरिंग आहे विंडोच्या आणि दरवाजाच्या वरची, ते आपल्याला प्लायनेच ओतावी लागणार आहे थोडी हाईट वाढल्याच्या नंतर. आणि हे बांधकाम आपलं ते गुरूचं बांधकाम आहे. हे बघा, तुम्हाला पायटिंग दिसेल आतमध्ये. आपलं पायटिंगचं बांधकाम आहे, वॉर्निश मारायचं आपल्याला बाहेरून. हे बघा, तर इकडे जवळपास कुठच्याच घरला हे असं काय केलं नाही बांधकाम, म्हणजे पायटिंगमध्ये.
तर आपलं हे पहिलंच घर आहे या एरियामध्ये. पायटिंगचं वॉर्निश वगैरे देऊन आपण ह्याला एकदम ओके करणार आहोत. तर समोरून ही आपली पायटिंग येणार आहे अशी. तुम्हाला एक लाईन सिंगल चालले, नंतर आज बघूया जर दोन लाईनी जर वरती चालल्या तर तुम्हाला दिसतील की कशा प्रकारे हे होतं. हे बघा, तर अशा प्रकारे हे पायटिंगचं आपण करणार आहोत. आणि आता बऱ्यापैकी आपलं काम दिसायला लागलेलं आहे. लोड बिरिंग टाकायची होती, त्याच्यामुळे जरा काम स्लो होतं, ते सगळं सुकावं पण लागतं, त्याच्यानंतरच आपण पुढचं बांधकाम चालू करू शकतो असं होतं. तर हे आता आपण लाईन फिरवून घेतलेली आहे बाहेरून एक. तर हे कसं दिसतंय बघा, ह्याच्यावरती जी लाईन येईल ती तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे दिसेल आणि एकदम जबरदस्त होतं ते दिसायला पण. तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला दाखवतो की कितपत आपलं काम हे होतं आहे. काल संध्याकाळी मी जरा बाहेर गेलो होतो, थोडं काम होतं त्याच्यामुळे, तर मला ते तुम्हाला दाखवता आलं नाही की काल आम्ही कितपत काम केलं आहे. तर आता सकाळी म्हणजे दुसरा दिवस आहे आणि मी आज दाखवतो तुम्हाला की काल किती आम्ही काम केलं. आपली ही पायटिंग आहे, तुम्हाला आता दिसून येईल ती. अजून वरची जेव्हा लाईन चढेल त्याच्यावरती तेव्हा त्याला ती तुम्हाला ती पूर्ण दिसून येईल. हे एवढं आपण हे बघा अशा प्रकारे हे पायटिंगचं प्रोसेस होतं. पाईप वगैरे टाकून आपल्याला हे करावं लागतं डिझाईन देण्यासाठी हे असं. तर चारी साईडला आपली एक लाईन फिरलेली आहे, आतून पण एक लाईन फिरून झाली. हे बघा संपूर्ण आपण लाईन फिरवून घेतले. त्याच्यानंतर आता वरती आपलं बांधकाम चालू होईल. हे बघा आता तुम्हाला काम दिसण्यात येईल हळूहळू. समोरून तुम्हाला दाखवतो त्याच्या म्हणजे तुम्हाला नेमकं कळेल मी काय म्हणतोय. ही आपली पायटिंग आहे समोरची, कसं दिसतंय बघा. आणि हा आपला मेन डोअर आहे समोरचा. ही बघा समोरची पायटिंग. तर अशा प्रकारे हे आपण पायटिंगचं केलेलं आहे. संपूर्ण गुरूचं बांधकाम आहे पायटिंगचं. हे बघा चारी बाजूला आपलं हे पायटिंगचं प्रोसेस चालू आहे आणि चारी बाजूला आपण केलेलं आहे. आणि आज कितपत होतं आहे ते पण तुम्हाला दाखवतो संध्याकाळपर्यंत. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि मी निघालो आहे धरणावर, तर तिकडे फिरायला जातो आहे, तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर. हे बघा इकडे शेतीची कामं चालू आहेत, साफसफाई चालली आहे, कौल वगैरे तोडला आहे सगळ्यांनी, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, मी आलेलो आहे इथे. हे पाणी बघू शकता माझ्या मागे तुम्ही, धरणाचं वरतून पाणी येते तिकडून. तर इथून वरती जायला आपल्याला इथे शिड्या आहेत, तर जाऊया आपण. मोठे मोठे लाईन गेले तिथे, इलेक्ट्रिक गाडी आली काय? हे बघा, वरती चढण्यासाठी इथे पायऱ्या वगैरे दिलाय. तिकडे एक रोड गेलाय. हे बघा, कुठनं जायचं? इथनंच
चांगलं इकडून आहे.
वाट आहे काय? हे बघा, ह्या साईडून वाट आहे.
किल्ल्यावर चढण्यासारखा.
किल्ल्यावर चढतोय. <laughs> त्या तिथपर्यंत आहेत काय? त्या बघा कुठपर्यंत गेल्यात. हा, यांच्या खालतून पाणी जायचं असेल ना हो?
भरल्यावर ना.
भरल्यावर होय. अजून बऱ्याच आहेत पायऱ्या. तर शेवटची ही पायऱ्या आहे, एकदम उभी केले. हा, आता फायनली वरती आलेलो आहे. हे बघा, एक नंबर दिसतोय. हा, आणि ही धरणाचं हे पाणी सोडलेलं आहे नदी या साईडला, वाटतंय तसंच.
पाणी वाढला काय का?
हे बघा, कमी झाला का वाढला? कमी झाला, कमी झाल्यासारखं झालंय. हे बघा, तिथं आलोय, थोडा वेळ थांबतो आणि नंतर मग घराकडे जाऊया. खाली जातोय, पाणी कमी झालं थोडं. हे बघा, खाली खाली उतरतोय. वास बघा कसा येतोय.
हे बघा, आता पाण्याच्या जवळ जातोय मी. असं वाटतं की समुद्रावर आलो आहे खडपामध्ये. स्वच्छ पाणी आहे. कुठपर्यंत गेलं आहे बघा, पूर्ण एरिया दिसेल तुम्हाला. इथून आम्ही निघालो आहे, आता जातोय घरी.
मध्ये जडीबुटी आहे, जडीबुटी परत.
जडीबुटी. तर आता निघालो आहे आम्ही पण. हे बघा, हां, आता वरती आलो. हे असं काही आहे, हे बघा. आत्ता मी आलो आहे मार्केटला चिपळूण. तर साईडवरून सुटल्याच्या नंतर थोडं जरा काम होतं मार्केटमध्ये, त्याच्यामुळे आता मार्केटला आलो आहे. आणि आत्ता इथून मार्केटला काम झालेलं आहे आपलं आणि आता मी निघालो आहे घरी. तर तुम्हाला दाखवतो. आता मी खेरडी रोडला आहे, म्हणजे कराड रोड जो आहे पुण्याला जाणारा, त्या रोडला मी आता आहे ड्रायव्हिंग करतोय. तर इथून आता मी निघालो आहे घरी, तुम्हाला दाखवतो. हे बघा, असं काय चाललेलं आहे. तर इकडे खेरडी रोड, आपला जो कराड रोड आहे तिथे आपल्याला शोरूम भेटत आहेत. म्हणजे एक रेनॉल्टचं शोरूम आहे आणि एक हुंडाईचं शोरूम आहे. तुम्हाला इथे दिसेल, हे बघा गाड्या वगैरे इथे लावलेल्या आहेत. हे हुंडाईचं आपलं शोरूम आहे. आता घरी जातो मी आणि फ्रेश होतो आणि थोडं वर्कआउट वगैरे आपलं असतं ते सगळं करूया आणि निवांत झोपणार आज. आज जरा खूप दमलोय मी, पहिला घरी जातो, जरा फ्रेश होतो आधी, त्याच्यानंतर बाकीची कामं. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. थोडं कामाबद्दल आपलं दाखवायचं राहिलंच माझं व्हिडिओमध्ये, तर ते पण लवकरात लवकर आपण तुम्हाला दाखवू, मी दाखवेन ते लवकरात लवकर. बघूया कसं आपलं काम होतंय पटापट, त्याप्रमाणे तुम्हाला मी दाखवत राहीन, व्हिडिओ टाकत राहीन. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.